तर मित्रांनो, आपल्या बोकडांना आजचा दुसरा दिवस आहे. बऱ्याच जनावरांना सर्दी दिसते मित्रांनो. मला म्हणजे इकडं आल्यावर पाणी बदल झालं त्यामुळे त्यांना सर्दी आलेली दिसते. वातावरणात क्लायमेट बदल झाला. आमच्याकडे रात्री खूप थंडावा राहतो मित्रांनो, एकदम थंडी वाजते. तर बरेच bokad खोंकलतायत आणि सर्दी वाहते, त्यामुळे आपण त्यांना ते ऑइल करणार आहोत, त्यांना मिक्स ऑइल. पण त्याआधी त्यांना मी एक अँटीबायोटिक म्हणून हे नेट कॅप देतोय मित्रांनो. हे सर्दीवर खूप चांगलं काम करतं. नॅचरल थेरपी फॉर कफ इथं लिहिलेलं आहे बघा, हे पहा, फोकस होत नाही हे पहा. तर हे मी त्यांना प्रत्येकी पाच एम एल पाजणार आहे मित्रांनो. याच्याने सर्दीवर खूप चांगला फरक पडत असतो. तर मित्रांनो, बोकडांना द्यायच्या आधी हे नेट कॅप जे आहे हे चांगलं असं शेक करून घ्यायचं आहे, कारण की बऱ्याच वेळेला हे खाली बसून गेलेलं राहतं मित्रांनो. आणि सिरिंजमध्ये पाच एम एल भरून प्रत्येक जनावराला आपल्याला पाजायचं आहे. तर एकटे असला कारणाने मित्रांनो व्हिडिओ बनवणं थोडं अवघड होतं मित्रांनो, कारण की माईक आणलेलं नाही आज, लांबचा आवाज कॅप्चर होत नाही. बघा, ह्या डब्यामध्ये नेट कॅप ओतून घेतोय मी, हे बघा. आणि प्रत्येकाला पाच पाच एम एल देणार आहे मित्रांनो. तर ही आपली सहा एम एलची सिरिंज आहे एक, ही सहा एम एलची सिरिंज आहे. तर हिच्यात आपल्याला पाच एम एल म्हणजे एवढं भरायचं आहे आणि प्रत्येकाला द्यायचं आहे मित्रांनो पाच एम एल. तर मित्रांनो, याप्रमाणे प्रत्येक जनावराला तुम्ही पाच पाच एम एल नेट कॅप देऊ शकतात. दोन दिवस तीन दिवस द्या, त्याने सर्दीवर शंभर टक्के फरक पडत असतो. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.